नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ शनिवारी शेवगावमध्ये ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांची तोफ धडाडली. मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा तसंच धनंजय मुंडे यांचा जोरदार समाचार घेत विखेंनाच विजयी करण्याचं आवाहन केलं.
मी मध्ये जिंतूरला एका सभेला गेले, सभेला चांगली पन्नास हजाराची तुफान मोठी सभा झाली, मी भाषण केलं, सगळं झालं आणि मला उशीर होत होता म्हणून मी तिथल्या संचालकाला सांगितलं मला उशीर होतोय, मी चालले. आणि मी असं केलं तर ते म्हणे अरे बघा पंकजा ताईंनी मला घड्याळाला हात दाखवले. म्हणजे आता काय डोक्यावर हात लावला, अरे घड्याळाला मी तरी जन्मात हात दाखवणार नाही, त्या घड्याळाला हात जनताने दाखवलेला आहे. हे राष्ट्रवादीचं घड्याळ आता बंद पडल्याशिवाय राहणार नाही आहे. त्यामुळे अफवा असल्या विचार करू नका. कोणी रात्रीतून इथं अफवा सोडेल, पुडी सोडेल की पंकजा ताईंनी निरोप पाठवलाय, उपयोग नाहीये सुजय, असल्या अफवा नाही. मी तुम्हाला इथे जाहीर सांगते, प्रीतम मुंडेंना जेवढं मतदान पडावं त्याच्यापेक्षा जास्त मतदान सुजय विखेला पडावं असं म्हणायला मी मागे पुढे पाहणार. कारण मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवलंय, आपल्या घरातल्या माणसा एवढंच बाहेरच्या आपल्या पक्षासाठी ताकद लावायची आणि त्याच्यावर भरभरून प्रेम करायचं. मी पहिल्या सभेत सांगितलंय, प्रीतम मुंडे बहीण आहे तर सुजय विखे माझा भाऊ आहे, त्यांच्या पाठीमागे उभं राहा. लोकसभा आणि विधानसभा हे फार गंभीर विषय आहेत. या विषयांवर काम करत असताना आपण कायदे मंडळ म्हणून काम करतो. या देशासाठी राज्यासाठी कायदे बनवताना सुशिक्षित व्यक्ती तिथे गेला पाहिजे. कायदे मोडणाऱ्या व्यक्तीचं तिथे काम नाहीये, कायदे बनवणारा व्यक्ती तिथे शोभला पाहिजे. अशा व्यक्तीला आपण तिथे पाठिंबा दिला पाहिजे. दिसला राष्ट्रवादीचा पवारांच्या परिवाराशिवाय कोणी दिसला का? हे स्वतःच्या घरामध्ये परिवारवाद बोलतात आणि दुसऱ्यांना शहाणपणा शिकवतात. मोदींना परिवारवादाचा विषयच नाही, परिवारच नाही. त्याची सुद्धा टीका केली शरद पवार साहेबांनी की मोदींना परिवार नाही. अरे बरे ना, मग मोदींना परिवार नाही म्हणूनच परिवारात तिकीट वाटायची वेळ त्यांच्यावर आलेली नाही. त्यांना सामान्य माणसाला संधी द्यायची. तुम्ही सर्व आशीर्वाद द्या. प्रीतम ताईंना पण एक भाऊ पाहिजे तिथे सोबत, तर आम्हाला सुजय विखे पाटलांना विजय द्या. सुजय विखे पाटलांनी कविता केली म्हणून मी पण दोन वेळी बघू जमतंय का? सुजय तुम्ही आहात विखे, तुमचे काम बघून विरोधकांच्या पोटात दुखे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. एवढंच लिहिता आलं मला, फार मी काय एवढी तर तुमच्या पोट तुमचं काम बघून लोकांच्या पोटात दुखेल असं काम तुम्ही केलंय आणि भविष्यात करत राहणार आहे.
आज विरोधक या ठिकाणी येत आहे. चार वर्ष त्यांचं अस्तित्व या पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये अजिबात नव्हते. आता निवडणुका सुरू झाल्या, ते दोन तीन महिन्यापासून लोक घराबाहेर पडले, ऊन किती आहे त्यांना चटके जाणवायला लागले. अनेक गावामध्ये गेल्यावर तरी त्यांना प्रतिसाद सुद्धा मिळत नाही, बळच माणसं जो गोळा करावं लागतं, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. आणि ज्या लोकप्रतिनिधींनी, ज्या जिल्हा परिषद सदस्यांनी शरद पवार साहेबांच्या सभेमध्ये पाठिंबा दिला, माहित नाही त्यांना कोणता शब्द दिला की नाही, परंतु लोक म्हणायला लागले बरं झालं आधीच गेले नाही तर एकवीस तारखेला आम्हाला उलटे पालटे निरोप आले असते. मग सुजय दादा पण सावध झाले, त्यांना अजून कल्पना नाही आपल्या तालुक्यात काय प्रकार होता. सुजय दादा पण सावध झाले, त्यामुळे त्यांच्या मागची जी कटकट होती ती गेलेली आहे.
चाळीस हजार सेल्फी झाल्या, पन्नास हजार सेल्फी झाल्या. मी कधी नाही म्हणत नाही, त्याचं कारण दोन आहेत, दोन फायदे आहेत सेल्फीचे. पहिला फायदा की ज्या ज्या लोकांनी सेल्फी घेतलेला आहे या तीन वर्षामध्ये तेवढ्यांनी जरी मला मतदान टाकलं तरी माझा विजय निश्चित आहे. आमचं स्वप्न होतं पाथर्डीमध्ये जेव्हा पहिली सभा झाली तेव्हा पस्तीस हजार ते चाळीस हजार लोक त्या ठिकाणी आलेले होते आणि ताई तुमची ती सभा झाल्यानंतर समोरच्या उमेदवारांनी सभा सुद्धा घेतली नाही, ही परिस्थिती त्या ठिकाणी पाथर्डीमध्ये. ताई मी आपल्याला शब्द देतो, आज जरी थोडासा खर्चाचं बंधन असल्यामुळे मंगल कार्यालयामध्ये आम्हाला सभा घ्यावी लागली, पण आपण आता तेवीस मेला आपण वेळ देऊ शकणार नाही, कारण की आपली बीडमध्ये विजयी सभा असणार आहे. पण चोवीस तारखेला या ठिकाणी शेवगाव पाथर्डीची विजयी सभा आपण आम्हाला या ठिकाणी घ्या आणि आपल्याला जरी वाईट वाटलं तरी चालेल, पण बीडच्या सभेपेक्षा जास्त गर्दी सुजय विखे पाटील या ठिकाणी करून दाखवणार. मला या ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवत असताना फक्त पाच वर्ष संधी द्या, मी जास्त तुम्हाला वेळ मागत नाही, पण या अरे या पंचवीस वर्ष पैसे कोणी तिकीट देत नव्हतं, पंचवीस वर्ष नको म्हणू बाबा, पाच वर्ष काम करत असताना मी तुम्हाला हा शब्द देतो, मुंडे ताईंच्या समोर शब्द देतो की त्या ठिकाणी जर या पाच वर्षामध्ये नगर जिल्ह्याचं शेवगाव पाथर्डी तालुक्यातला पाणी प्रश्न जर मी सोडवला नाही तर परत पाच वर्षानंतर उमेदवारीचा अर्ज सुद्धा सुजय विखे भरणार नाही, आपल्याला शब्द देतो.